संस्कृती कला आणि संगीताचा सोहळा अनुभवण्यासाठी ठाणेकर आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मोठ्या सं संख्येने संस्कृती आर्ट फेस्टिवल दोन हजार सव्वीसमध्ये सहभागी झाले होते कला संगमाची विठ्ठलवारी या संकल्पनेवरती आधारित या फेस्टिवलचा तिसरा दिवस खूपच रंगतदार आणि संस्मरणीय ठरला बॉलिवूडचे सुप्रसिद्ध गायक शान यांच्या मधुर आणि भावस्पर्शी आवाजाने उपवन तलाव परिसर अक्षरशः भारावून गेला त्यांच्या आवडत्या आणि लोकप्रिय गाण्यांवरती रसिकांनी मनसोक्त दाद दिली संपूर्ण वातावरण संगीतमय झाले होते संगीतासोबतच लोकनृत्य हो, शास्त्रीय नृत्य हो, सूफी संगीत यांची झलक अनुभवायला मिळाली विविध कार्यशाळा चित्रपट आणि धाडसी खेळांच्या प्रात्यक्षिकांनीही फेस्टिवलचा उत्साह आणखीन वाढला कलेचा हा उत्सव पाहण्यासाठी ठाणेकरांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसादच या फेस्टिवलचं खरं यश आहे लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी एकत्र येत कला संस्कृती आणि संगीताचा मनमुरात आनंद घेतलाय अशा महोत्सवामुळे ठाण्याची संस्कृती ओळख आणि अधिक समृद्ध होतीये आणि आपल्या परंपरेशी नातं अधिक घट्ट होतंय संस्कृती आर्ट फेस्टिवल ठाणेकरांच्या मनात कायमस्वरूपी घर करून राहील यात शंका नाही प्रसंगी या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांनी शान यांचं स्वागत सत्कार केला आहे तसेच शुभेच्छा देतेवेळी जुन्या आठवणींना ताजं केलं आहे यावेळी नगरसेविका परिषद सरनाईक युवासेना कार्याध्यक्ष पूर्वे सरनाईक विहंदक सरनाईक नगरसेविका एकता भुईर नगरसेविका यज्ञाभुईर व इतर मान्यवर पदाधिकारी ठाणेक नागरिकर मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते